तीस मेच्या सायंकाळी जिल्ह्यात सर्वत्र पावसाने जोरदार हजेरी लावली. जिल्ह्यातील देवडी, पुलगाव, हिंगणघाट, सेलू, समुद्रपूर, कारंजा, आर्वी, रोहना भागात विजेच्या गडगडाटासह वादळी पाऊस कोसळल्याने लोकांची त्रेधाळपीठ उडाली. वादळामुळे अनेक घरांवरचे छत उडाले. विजेच्या तारा तुटल्या. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. शेतकऱ्यांच्या शेतातील भाजीपाल्याचे अतोनात नुकसान झाले. पावसामुळे उकाड्याने दिलासा मिळाला. दोन दिवसापासून आकाशात काळे ढग होते. तीस मे रोजी झालेल्या पावसाने शेतशिवारात पाणी साचले आहे. अनेक गावात मुदरगाव, पळसगाव येथील शेतातील बंड्यातील तीनपत्रे उडून गेल्याने शेतकऱ्याची धावपळ झाली. रोहिणी नक्षत्राचा पावसाळ्याला अकाडी पाऊस संबोधले जाते. कारण या पावसात गारपीट होण्याची दाट शक्यता असल्याने शेतकरी वर्ग सतर्क राहून आपली कामे करतात. रोहिणी पावसाचे आगमन झाल्याशिवाय जमिनीची वाई होत नाही. भरपूर पाऊस झाल्यानंतरच शेतकरी मृग नक्षत्रात आपली सोयाबीन व कपासाची पेरणी करतात. मात्र झालेल्या पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे जीवितहानी झाल्याची खबर नाही. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.